भाषा माझा पूर्ण थोडं राहिलं ते पूर्ण.
आणि म्हणूनच या शैक्षणिक संस्था चालवणाऱ्या लोकांनी सुद्धा समाजातील मुलांचा विचार केला पाहिजे. यासाठी एक दबाव गट आपला तयार व्हायला पाहिजे. नुसतंच सरकारवर दबाव गट आणून चालणार नाही, तर समाजातील जे लोक प्रतिष्ठित आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, ज्यांच्याकडे समाजातील सर्वसामान्य घटकांना पुढे नेण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन एक घेतली पाहिजे. नुसतं लोकांकडे मागून आपल्याला चालणार नाही, तर आपल्या समाजातील जे मोठे लोक आहेत त्यांच्याकडून आपण मागून आपल्या समाजातील छोट्या लोकांचं काम कसं चालेल, त्यांचे प्रपंच कसे नीट होतील, ते पुढे कसे जाऊ शकतील, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. मी कुणावर बळजबरी करत नाही. माझ्या स्वभावानुसार मला जेवढं करता आलं ते मी वैयक्तिक करतो, मी कुणावर बळजबरी करत नाही. परंतु आता मला असं वाटतं की खूप कुणाशी तरी लढण्यापेक्षा समाजातीलच एकत्र येऊन आपण काहीतरी नवीन निर्माण केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण परत एकत्र आलं पाहिजे. ताकद आपण गोष्टी पाहतो की छोट्या छोट्या घटकांनी एकत्र आल्यावर काय होऊ शकतं. जुन्या गोष्टी आहेत की एक काठी आपण मोडू शकतो, परंतु एकत्र काठींची मोळी बांधली तर आपण तोडू शकत नाही. परंतु ती काठींची मोळी जर एकत्र बांधली तर ताकद एकत्र आली तर त्याच्यावर समोरच्यावर अन्याय सुद्धा होऊ शकतो. आणि आदरणीय जर आपण पाहिलं की आपले जे आपण ज्यांना आदर्श मानतो तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी कुणावरही कधी अन्याय केलेला नाही आणि म्हणून तो अन्याय न होऊ देता एकत्र येऊन आपण आपला ते आपण कसं मिळवू शकतो यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की आता आपण सर्वांनी विलास भाऊ आपण नुसतं बाहेर कुणाशी तरी लढता आपल्या समाजातील लोकांसाठी आपण एकत्रितपणे काय करू शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. जर आपण छोटं आपण काय बोलताना एकमेकाशी उदाहरण देतो की कोणता समाज जर एखादा अडचणीत आला तर सगळा समाज एकत्र येऊन त्याला वर काढण्याचा प्रयत्न, गुजराती असतील, जैन लोक असतील, आणि आपण फक्त हे बोलतो, मग आपण का करू शकणार नाही? आपल्या समाजातील समजा एखाद्याचा मुलगा आहे, आज तो प्रवेशासाठी अडचणीत आलेला आहे, आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेला आहे, मग समाज घटकातील आपल्या लोकांनी पैसे उप उपलब्ध करून त्याचं शिक्षण का करू नये? आपण का लोकांकडे पाहावं? लोकांकडे आपण भीक का मागावी? आपण जर सक्षम असू तर आपण का मदत करू नये? तर मला असं वाटतं की याच्यासाठी एक आंदोलन म्हणण्यापेक्षा एक चळवळ आपण चालवली पाहिजे आणि त्या चळवळीतून केला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी भावना आहे. आपण मला बोलवलं, बोलकार केला. आजपर्यंत तसं मराठा समाजात माझा सत्कार कधी व्हायचं काही कारण नव्हतं, कारण माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच खूप वेगवेगळा होता.
हाय घेत नव्हते, हाय घेत नव्हते, बळजबरी.
हा मी मी तसं एक सर्व समावेशक काम करणारा एक कार्यकर्ता आहे, परंतु जसं आपल्याला अभिमान आहे तसं मला सुद्धा अभिमान समाजाचा आहे आणि त्या नात्याने जे काही मला करता आलं ते मी आजपर्यंत केलंय. काय ज्या पद्धतीने आजपर्यंत माझ्या आमच्या संपूर्ण कुटुंबाने आजपर्यंत जसा पदरमोड करून समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न केला, माझी तेवढी ताकद नसतानाही माझ्या ताकदीपेक्षा जास्त प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न करतो करतो पदरमोड करून मी समाजाचं काम करतो. फक्त माझ्या स्वभावात नाहीये की मी ते सांगत फिरत नाही, मी काय केलं हे मी कुणाला सांगत नाही. कारण आपण जर एखाद्याला मदत केली तर त्याचा अपमान होऊ नये ही जबाबदारी सुद्धा आपली आहे, कारण आपण मराठा समाजाचे आहोत आणि मराठा समाजाने स्वाभिमान कुणाचा दुखावला गेला नाही पाहिजे याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. त्या नात्याने आजपर्यंत मी काम केलं. मी पांगरीकरांचे, विलास भाऊचे आणि माझं मन वळवल्याबद्दल संपत भाऊंचे मी आभार मानतो की आपण माझा इथं सत्कार ठेवला आणि माझा सत्कार, कारण मी सत्काराला बहुतेक करून जात नाही. मी आजपर्यंत मला कोणता पुरस्कार मिळाला नाही. मी आज जवळपास साठीला आलो, खूप लोकांना पुरस्कार मिळाले, मला आजपर्यंत कोणताही पुरस्कार आजपर्यंत मिळालेला नाही आणि माझी अपेक्षाही नाही, मला पुरस्कार घेण्याची हौसही नाही. पण हा आता हा सत्कार आपण केला त्याबद्दल मी आपले ऋण व्यक्त करतो आणि आपल्या हातून समाजाची जशी सर्वांनी मिळून सेवा होत राहील तशी माझी जेवढी ताकद आहे त्यापेक्षा जास्त समाजाची सेवा माझ्याकडून कशी होईल हा प्रयत्न मी आयुष्याच्या शेवटपर्यंत करत राहील एवढी ग्वाही देतो. या सत्काराच्या निमित्ताने थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडासा घेणार आहे, जास्त घेणार नाही. तर आता राजे पण आलेले आहेत. टाळ्या वाजवून शिवाजीराजे जाधव यांचं आगमन आपल्या पांगरीत झालेलं आहे. भारत क्रांती मिशनचे मुख्य समन्वयक विजय काकडे पाटील त्यांचंही इथं आगमन झालेलं आहे. आणि आमचे मराठा लॉर्डचे चॅनलचे युवक अक्षय ताठे, ज्यांनी शिवाजी महाराजांची जयंतीसाठी मागच्या वर्षी पाच राज्यात आमच्या संघ निस्वार्थ सेवा केली. छत्रपती संभाजी महाराजांची दिल्लीमध्ये होणाऱ्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांनी वेळ देऊन कायम समाजाचं चॅनल चालवता, म्हणजे समाजाचा चॅनल चालवता, म्हणजे ते दुसऱ्या समाजाच्या खोट्या बातम्या किंवा काही निंदाई बातम्या दाखवती नाही, असंही त्यांचं व्रत आहे. आणि त्यांचा आदर्श म्हणजे शिवाजीराजे जाधव आहेत. आज मी आपल्या खासदार साहेबांना कमी वेळ असल्यामुळं आणि खास करून त्यांच्या सत्कारासाठी आम्हाला इतका आनंद वाटला का जिजाऊचे वंशज आज साक्षात जिजाऊच्या वंशज त्यांच्या सन्मानासाठी मराठा समाजाचा एक प्रतीक आणि कोणाच्या हातून सन्मान होतोय, कसा होतोय, तर इथं पत्रकार सुद्धा आहेत. राजांना वेळ नव्हता, काल ते म्हणे मी पाच वाजता सिंदखेड राजाला पोहोचणार आहेत आणि सिंदखेड राजाला पाच वाजता पोहोचून ते आज इथं पोहोचतायत. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं राजा तुमचे धन्यवाद मानतो का काकडे पाटील आणि आम्ही तुम्हाला जिथेही बोलवतो तिथं तुम्ही आमची एकदम कदर करून जीवाची पर्वा न करता येता. तुम्ही आता आम्ही थोडासा उलटा कार्यक्रम घेणार आहे. सन्मान आपण दोन मिनिटं थांबून घेऊ. राजे तुम्हाला इथलं अध्यक्षपद तुम्हाला आहे, त्याच्यामुळं राजाभाऊ इथून जाणार आहेत. राजाभाऊचं काम सांगायचं झालं तर त्यांची घराण्याची सेवा करायची परंपराच खानदानी परंपरा त्यांची आहे आणि त्यांची आजी, वडील, आजोबा सगळे आणि नातू सुद्धा सेवाच करता आणि त्यांची प्रेरणा घेऊन आमचे गावचे नवले बाबा म्हणून आमदार या गावचे त्यांनीच घडवले, वाजे घराण्यांनीच त्यांनी घडवलं आणि नव नवले बाबाची आणि त्यांची प्रेरणा घेऊन हे समाजाचं काम आम्ही आज करतोय. काही एक गरीब कुटुंबातला व्यक्ती जर आमदार होऊन समाजाची सेवा करतो, आमचे गडाख नाना सुद्धा असेच लढाऊ होते आणि आमचं दुष्काळी गाव असल्यामुळं आमच्या गावामध्ये आताशी कुठं माग राजाभाऊ वाजेंनी एक लिफ्टेची योजना केली. पृथ्वीराज बाबाच्या काळात ते लिफ्ट नाळं फोडून बंद झालं होतं आणि त्याची सांगता राजाभाऊनी एक चालू केली. आता एक माणिक कोकाटे यांच्या रूपात दुसरी एक चालू झालेली आहे. दोन्हींचा बी संकलन दोन दोन्ही दोन्ही आमदारांना आम्ही क्रेडिट देऊ शकतो. एक त्यांनी चालू केली, एक यांनी चालू केली असेल, पण पाणी दोन्ही आमदारांनी आणलं. टाळ्या वाजून त्यांच्यासाठी स्वागत झालं पाहिजे. पाणी येतंय, मागंही पाणी आलं, आताही पाणी चांगलं येतंय. त्याच्यात राजाभाऊचा पण वाटा आहे आणि आमदार माणिक कोकाटेंचा पण वाटा आहे. म्हणून भाऊ आपली एकजूट समाजाची कायम राहील आणि ती सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. त्याच्यामुळं तुमचा आदर्श, तुमचा विचार आम्ही घेऊन नक्कीच गरीब दुबळ्यांच्या पोरांसाठी काही अडचणी आल्या तर आपण सगळे समाजाचे मोठमोठे रे दाते आहेत तेही पुढे येतील. आज मी जे सन्मान होणार आहे त्याच्या अगोदर राजांना विनंती करल का आपणही थोडासा सन्मानाबाबतीत बोलावं आणि तुम्ही जे आमच्या संग काम करता, तुमची आम्ही ऊर्जा घेतो, जिजाऊची ऊर्जा घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांची ऊर्जा घेतो, छत्रपती संभाजी राजांची ऊर्जा घेतो, त्याच्यावर थोडं दहा मिनिटात मी यांना आपण मोकळं करू.
आपल्या या पांगरी गावामध्ये राजाभाऊ वाजे साहेबांच्या सत्काराचा होतोय. खऱ्या अर्थानं राष्ट्रमाता मी जिजाऊ साहेबांना प्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी छत्रपती शिवरायांची महाराजांना सुद्धा अभिवादन करतो आणि या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले राजाभाऊ, त्यानंतर त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते विलासराव, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थ मंडळी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन विलासराव कायम करत असतात. मी आपल्या सर्वांचे पहिले सर्वात प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळं आपल्याला थोडा उशीर झाला. आज सकाळी पाच वाजता मी सिंदखेड राजाला, साडेपाच वाजता सिंदखेड राजाला पोहोचलो, त्यानंतर मग पुन्हा सिंदखेड राजाला इकडे आलो. साडेआठ मला वाटतं सव्वा आठला निघालो होतो सिंदखेडवरून, पण आता समृद्धीमुळं ते आता आपली भेट लवकर होऊ शकते, आता हे त्याच्यावरून निश्चित झालं. तर असो, आपण समाजाचं काम करत असताना आता पूर्वी पहिले फक्त आता विलासरावांचा जो विषय राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वर्ष सोळावे, भारत क्रांती मिशन, छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव यात्रा, नाशिक ते जगन्नाथपुरी, मोठा कार्यक्रम विलासरावांनी हाती घेतलेला आहे. त्यांच्यासोबत आमचे विजयराव काकडे असतील, बाकी सर्व सहकारी असतील, भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून असेल हा कार्यक्रम होतोय. आणि खासदार साहेब मागच्या वेळेस आपण पानिपतला सुद्धा यांनी बोलवलं तर त्या ठिकाणी मोठ्या यांना आला आणि महाराष्ट्रातील तमाम मंडळी या ठिकाणी येत आहेत. आज छत्रपती शिवरायांचं नाव आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की लहान मुलाला सांगावं लागत नाही, मोठ्या माणसाचं जय म्हणतातच, पण छोटं बाळ सुद्धा म्हणतं की जय. म्हणजे एवढी अंतर्मनामध्ये प्रेरणा महाराजांनी त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये आज भरवली आहे. आजच्या काळामध्ये जर आपल्याला कोणी म्हटलं, आपल्या सोबत राहणाऱ्या माणसाला म्हटलं की माझ्या ऐवजी तू जीव द्यायला जाय, तो तो जाऊ शकत नाही. परंतु महाराजांवर त्यांना महाराजांना काही होऊ नये म्हणून सगळे लोक, सगळे मावळे त्या ठिकाणी स्वतःचा जीव तळ हातावर घेऊन असायचे. त्याचे उदाहरणं आपण असंख्य उदाहरणं या ठिकाणी इतिहासकारांनी दिलेले आहेत. पन्हाळ्याच्या लढ्यामध्ये असेल, त्याच्या अगोदर होता जीवा म्हणून वाचला शिवा असेल, किंवा ह्या असंख्य गोष्टी आपण सांगू शकतो. आज इतिहास सांगण्याची वेळ नाही, परंतु खासदार साहेब आता आपल्याला विलासरावांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि एक मोठे, कारण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा छत्रपती शिवरायांचं नाव पोहोचवण्याचं, महाराजांचं नाव जगभर पोहोचलेलं आहे, परंतु त्यांची शिवजयंती साजरी करण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या भागातले आपले जे महाराष्ट्रातले लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता आम्ही मागच्या वेळेस जयपूरला होतो तर आपल्या भागातले खूप लोक तिथे आहेत आणि खास करून सोन्याचे हिऱ्याचे व्यापारी सुद्धा महाराष्ट्रीयन तिथे आहेत आणि ते सगळे मंडळी आम्हाला भेटले आणि ते आता त्यांनी सांगितलं की यावर्षी तुम्ही कार्यक्रम सुरू करून दिला, पुढच्या वर्षी आम्ही आता हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करू. म्हणजे महाराजांचा कार्यक्रम ज्या ठिकाणी होत नाही त्या ठिकाणी साजरा करण्याचं काम विलासराव या छोट्याशा गावामधून येऊन या गावचे भूमिपुत्र ते आहेत. एक एका छोट्याशा पांगरी गावातला युवक हे काम करतो आणि फार दूरपर्यंत महाराजांचे विचार नेऊन पोहोचवतो. त्याबद्दल आम्हा सर्वांना तुमच्याबद्दल अभिमान आहे. तरी असो, आज आपण बघितलं की समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एक प्रकारची खल खळबळ आता सध्या झालेली आहे आणि जी महाराष्ट्राची एकता अखंडता कुठेतरी धोक्यात येते की काय असं वातावरण खासदार साहेब लोक आता निर्माण करतात. आणि खास करून मला असं स्पष्ट म्हणायचं की जे लोक ज्यांनी सभा शांत ठेवायला पाहिजे, जे लोक राजकारणात सत्तेत बसलेले तेच लोक आता हे काम करतायत. पूर्वीच्या काळामध्ये समाजामध्ये आपण बघितलं असेल की मराठा समाजाला एकीकडे म्हणायचं की तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे आणि मोठ्या भावानं अं, सर्व समाजाला घेऊन चाललं पाहिजे बुवा, ही म्हणणे म्हणणं बरोबर आहे. परंतु हे म्हणत असताना कुठेतरी देता देता घेणार देणाऱ्याचे हातही घ्यावे अशी प्र, प्र, आता परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या पूर्वीच्या काळामध्ये आरक्षण कधी होतं, कधीच नव्हतं. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये समानता होती, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र काम करायचे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये जो समाज शेतीमध्ये काम करायचा त्यांच्या हातामध्ये शस्त्र देऊन शेतीच्या कामाच्या दिवसामध्ये शेतीचं काम आणि नंतर शेतीचं काम असताना शेतीचं काम संपल्यानंतर त्यांच्या हातात शस्त्र देऊन त्यांना योद्धे निर्माण करण्याचं काम महाराजांनी केलं. एवढंच नाही तर त्या काळामध्ये दरोडे घालणारी जात म्हणजे रामोशी हा समाज त्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेला निजामानंतर मुस्लिम राजवटीच्या लोकांनंतर सैन्यानंतर आपल्या याच्यातील रामोशी लोकांचे मोठे मोठे दरोडे त्या काळामध्ये ते लोक टाकायचे. परंतु महाराजांनी त्या सर्व मंडळीला एकत्र बोलावलं आणि त्यांनी विचारलं की तुमचा उद्देश काय, त्यांनी सांगितलं पोट पाण्यासाठी आणि आमचं संघटन या ठिकाणी राहिलं पाहिजे म्हणून आम्ही हे काम करतो. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला या किल्ल्याचं मी एक किल्लेदार करतोय आणि या भागामध्ये आलेल्या सर्व लोकांचं कडनं तुम्ही काम करून घ्या. या भागामध्ये सैन्यामध्ये महाराजांच्या सैन्यामध्ये त्यांना भरती करून घेतलं, त्यांना किल्लेदार म्हणून पदवी दिली आणि जे रामोशी समाज लूट लुटमार करायचे ते समाज त्या समाजाकडनं जनतेची सेवा करून घेण्याचं काम महाराजांनी त्या काळामध्ये केलं. असं होत असताना त्यांचेच पुढे वंश छत्रपती शिव शाहू महाराज आले, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पासून त्यांनी प्रेरणा घेतली आणि सर्व समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा त्यांनी त्या काळामध्ये सुरू केला. इतर समाजाला आरक्षण देत असताना दलिताला आरक्षण दिलं, सर्वांना आरक्षण शाहू महाराजांनी दिलं, परंतु त्या काळामध्ये स्वतःचा जो समाज आहे मराठा समाज, त्या समाजाला सुद्धा आरक्षण महाराजांनी त्या काळामध्ये दिलं होतं. आज साधं आणि सोपं उदाहरण मी तुम्हाला सांगेल की या पांगरी गावामध्ये खास करून तुमच्या पांगरकर मंडळीचं काय नाव आहे, पांगरकरच का? पांगरकर मंडळी एका माणसाला पाठीलकी असेल समाजामध्ये, परंतु बाकीचे पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे शेतीत काम करणार आहेत. एका ठिकाणी तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की बरं झालं तेव्हा कुणबी झालो, नाहीतर दंभे मेलो असतो. कुणबी झालो म्हणजे काय? काही शेतातली कुणबी घाकणारा माणूस म्हणजे कुणबी. आणि प्रामुख्याने मराठा समाजाकडे मोठ्या प्रमाणात शेती असल्यामुळे या समाजाला कुणबी म्हणण्याची प्रथा होती. आणि या कुणबी मंडीकडनं शेतकऱ्याकडनं वसुली करण्याचं काम एक पाटील करायचं. त्या पाटलाला आपण सर्वजण शेत सारा द्यायचो. त्या पाटलांकडनं ते वसुली करत करत ती पुढे जशी आजची वसुलीची यंत्रणा तशीच पाटील असतील, देशमुख असतील, राजे असतील, अशा पदव्या पुढे पुढे वाढत जाऊन हेच मराठा समाजाचं. पण त्या गावामध्ये एकच घर. आजही काय झालं की आमच्या विदर्भामध्ये पंजाबराव देशमुख आले आणि त्यांनी सांगितलं, बाबांनो तुम्हाला आरक्षण घ्यावं लागेल, त्यासाठी तुम्हाला तुमच्या टीसीवर कुणबी लिहा. आमच्या विदर्भामध्ये देशमुख असेल, पाटील असेल, कोणताही मराठा असेल, त्याच्या याच्यावर सरासरी ninety five ninety eight percent पर्यंत कुणबी ऑलरेडी पंजाबराव देशमुख सांगितलं म्हणून नाही तर शेतकरी आहे म्हणून त्या लोकांनी त्या काळामध्ये लिहिलं. परंतु तुमचा नाशिक भाग संपन्न, मराठवाडा त्याच्यावरून संपन्न आणि पश्चिम महाराष्ट्र त्यावरून संपन्न, त्यामुळे त्यांना कुठेतरी कुणबी होण्याचं त्या काळामध्ये त्यांना असं वाटलं. परंतु हा भाग फक्त मोठ्या लोकांचा होता. त्या काळात सुद्धा गरीब लोक होते. नव्वद टक्केपर्यंत समाज हा गरिबीमध्ये होता. त्या नव्वद टक्के समाजाचा विचार न करता आपल्या काही लोकांनी फक्त ते स्वीकारलं नाही, पण ते न स्वीकारल्यामुळे आज ही पाळी आपल्या समाजाला आली. काय ते समजत नाही. आणि आरक्षण त्यांना देऊ नका, देऊ नका म्हणजे काय करा, अरे बाबा तुम्ही असं म्हणा की यांनाही घ्या, यांना ओबीसी मध्ये घ्या. जसं केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षण वाढून दिलेलं आहे तसं इकडे आरक्षण वाढून द्या. दहा पंधरा टक्के केंद्राकडनं वाढून घ्या. राज्यातही तुमचं सरकार, केंद्रातही तुमचं सरकार. एकीकडे आंदोलन, एकीकडे आरक्षण द्यायचं, एकीकडे पुन्हा कोर्टात लोक जाणार, पुन्हा ते थांबवा. हा हा जो घुसखोरीचा म्हणजे घुसखोरी होऊन राहिली बा समाज, असा काही प्रकार नाही. ज्यांनी दिलं त्यांना सुद्धा गरज असते. आज मोठा भाऊ लग्न करता करता लहान भावाच्या संसार चालवताना, लहान भावाचे संसार करत वाढवताना, त्यांना शिकवताना मोठे भाऊ कितीतरी आज आपल्या समाजामध्ये भिकारी झालेले आपण बघितलेले. प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उदाहरण आहेत की मोठ्या शेतकरी भावाला सर्वांना पोसलं, मोठं केलं, बाकी लहान भाऊ जेव्हा नोकरीला लागले तेव्हाच ते बाहेर बायकाला घेऊन निघून गेले आणि मोठे भाऊ तिथे तिथे राहिलेली अशी प्रथा सुद्धा आपल्या ग्रामीण भागात आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. आणि आज ज्या गोष्टी समाजामध्ये ज्यांना गरज शिक्षणासाठी खऱ्या अर्थानं, खासदार साहेब तुम्ही खूप सुंदर असा मुद्दा मांडला की बाबा सेवा कर, तुमचं तुमचं घराणं हे सेवा करण्यासाठी तुम्ही सांगितलं की आम्ही परंपरागत लोकांची सेवा करण्यामधूनच मोठे झालेले माणसं आणि माझा त्या गोष्टीवर विश्वास पण आहे. तर तुम्ही जो मुद्दा मांडला की ज्याला गरज आहे त्या माणसाला समाजातल्या मधल्या मोठ्या लोकांनी एखादा एक शहर निर्माण करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे.
समाजाच्या वतीनं तुम्ही करावं. तो हार वगैरे
खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांचा मराठा समाजाच्या वतीने सन्मान होत आहे. राजाभाऊंनी नेहमीच मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून खंबीर भूमिका घेतलेली आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करू. राजाभाऊंनी आमदार असताना विधानसभेमध्ये आवाज उठवला, खासदार असताना लोकसभेमध्ये ठाम भूमिका घेतली. त्यांचं असणारं नेतृत्व, शेतकऱ्यांच्या प्रती असणारी त्यांची भावना आणि प्रेम, मराठा समाजाला वेळोवेळी दिलेली साथ असे असताना वेळेप्रसंगी रस्त्यावर होते. आदरणीय शिवाजीराजे जाधव यांचा देखील सन्मान आपल्या गावचे भूमिपुत्र आदरणीय विलासभाऊ पांगारकर आणि त्यांचे सर्व सहकारी विजयजी काकडे साहेब, त्याचबरोबर सर्व मराठा बांधव त्यांचा राजांचा सन्मान या ठिकाणी करत आहेत. मराठा समाजाचं भलं झालं पाहिजे, मराठा समाजाचं कल्याण झालं पाहिजे अशी असणारी सदैव भूमिका त्यांची. राजांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करू. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी उपस्थित.
जाधव यांना मी निमंत्रित करतो. आणि सगळ्या बाहेरून आलेल्यांचा सन्मान होणार आहे. कोणी समाजाची आचारसंहिता भंग करू नये. कोण थोड्या वेळ सगळ्यांनी थांबावं आणि आलेल्या सगळ्यांचा बाहेरून जे आले त्यांचा सन्मान आपल्याला करायचा असणार.
थोडे साईडला.